मी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य अधिकारी, पुणे महानगरपालिका. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जे महानगरपालिकेचे दवाखाने आहेत तिथला जर डॉग बाईटचा जर आकडा बघितला आपण यावर्षीचा तर तो साधारण अठरा हजाराच्या आसपास आहे. त्यामध्ये काय होतं की बरेचसे कार्यक्षेत्राच्या बाहेरचे आणि दवाखान्याच्या जवळपासचे लोकसुद्धा त्या दवाखान्याशी अप्रोच करतात. त्यामुळे हे सगळेच बाईट पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतलेच आहेत असं म्हणता येणार नाही आपल्याला. त्याच्यातले काही ग्रामीण भागातून पण तिथे आलेले पेशंट असू शकतात. साधारण आपली जर डॉगची संख्या जर आपण बघितली तर त्यामध्ये पेट डॉगची संख्या एक लाखाच्या आसपास आहे आणि स्ट्रे डॉग जे आहेत ते दोन लाख ते सव्वा दोन लाखाच्या आसपासचा तो आकडा आहे. आपण स्ट्रे डॉग असतील किंवा पेट डॉग असतील, एकतर त्यांचं बर्थ कंट्रोल करून त्यांची संख्या कमी करणं, तसेच डॉग बाईटच्या अनुषंगानं आणि रेबीज हा जो आजार आहे त्या अनुषंगानं जनजागृती आणि अवेअरनेस करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. यावर्षीसुद्धा आपण वर्ल्ड रेबीज डे अठ्ठावीस सप्टेंबरला साजरा केला होता, ज्या अनुषंगाने आपण या रेबीज आणि डॉग बाईट आणि ओव्हरऑल जे पेट डॉग असतात त्यांची काळजी कशी घेणे, डॉग बाईट झालं तर काय करायचं, आणि वॅक्सिनेशन आणि स्टरिलायझेशन या अनुषंगानं ही मोहीम राबवली होती आणि विशेष वॅक्सिनेशन ड्राईव्ह घेतला होता आपण अठ्ठावीस सप्टेंबरला. त्या एका दिवसामध्ये विविध ठिकाणी आपण साधारण साडेचारशे ते पाचशेचं वॅक्सिनेशन केलेलं आहे. हा झाला स्पेशल ड्राईव्ह. याशिवाय आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये मनपाच्या तीन ठिकाणी आणि इतर चार ठिकाणी पी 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 तत्वावरती मनपाचा जो करार झालेला आहे प्रायव्हेट संस्थांशी, त्यांच्यामार्फत आपण सात ठिकाणी बर्थ कंट्रोल, ज्याला ए बी सी म्हणतो, ॲनिमल बर्थ कंट्रोल आणि वॅक्सिनेशन आणि ट्रीटमेंट अशा सर्व स्वरूपाच्या सेवा आपण सात ठिकाणी देत असतो. त्या सात ठिकाणी मिळून या चालू वर्षाचा जर आपण विचार केला तर एक वर्षभरामध्ये आपण साधारण सत्तावन्न हजार चारशे चौऱ्याण्णवचं बर्थ कंट्रोल आणि वॅक्सिनेशन केलेलं आहे. एप्रिलपासून जर विचार केला चालू वर्षाचा तर त्यामध्ये आपण सदतीस हजार चारशे पंच्याण्णव एवढ्यांचं बर्थ कंट्रोल प्लस वॅक्सिनेशन केलेलं आहे. याशिवाय बर्थ कंट्रोलशिवाय आपण वेगळे एक वॅक्सिनेशनचे ड्राईव्ह घेत असतो, त्यामध्ये आपण अतिरिक्त एकवीस हजार नऊशे एकोणसत्तर म्हणजे साधारण वर्षभरामध्ये एक लाख अठरा हजार सातशे एकोणीस डॉग आणि कॅटचं मिळून वॅक्सिनेशन आपण केलेलं आहे. महानगरपालिकेचं मंजूर बजेट आपण टेंटेटिव्ह आपलं आठ लाखाचं आहे, हां आठ कोटींचं आहे. त्यामध्ये आपण जे वेगवेगळे आपले बर्थ कंट्रोल आणि वॅक्सिनेशन होतं त्या ॲक्टिव्हिटीसाठी आपण ॲनिमल वेलफेअर बोर्डाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या अनुषंगानं पर केस आपण सोळाशे रुपये असं देत असतो. मग साधारण वर्षभरामध्ये जेवढ्या आपल्या स्टरलायझेशनच्या केसेस होतात मल्टिप्लाइड बाय तशा पद्धतीनं आपला कमी जास्त खर्च होत असतो साधारण वर्षभरामध्ये.
ॲक्च्युली डॉगची संख्या वाढली असं म्हणता येणार नाही आपल्याला, कारण गेल्या तीन वर्षामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याकडून बर्थ कंट्रोलवरती वेगवेगळे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं त्याचा जर आकडा बघितला तर डॉगची संख्या पूर्वीच्या तुलनेत निश्चितच कमी होती आहे. फक्त डॉग बाईटची जी संख्या आहे ती कदाचित बाहेरच्या कार्यक्षेत्रातले डॉग बाईटचे केसेस येत असतील, त्यामुळं पण तो आकडा वाढलेला दिसू शकतो. दुसरं, अवेअरनेस वाढलेला आहे. पूर्वी कदाचित पेट डॉग असतील किंवा स्ट्रे डॉग असतील, अगदी छोटंसं स्क्रॅच झाला किंवा डॉग बाईट झाला तर लोक आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये यायची संख्या कमी होती, परंतु आता अवेअरनेस वाढले, त्यामुळं मला असं वाटतं की जवळपास सगळ्या केसेस आपल्याकडे रिपोर्ट होत आहेत, त्यामुळे पण तो आकडा वाढलेला असू शकतो.
मॅडम, यांचं यांची गणना
एक दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीस तेवीसमध्ये झालेली होती
पण आता नाही झाली.
आणि नवीन जी चौतीस गावं आलेली आहेत आपल्याकडे, त्यामुळं पण आपल्याकडं आकडा वाढलेला आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही परत तो सर्वे करू, जी चौतीस गावं आलेली आहेत.
मॅडम, म्हणजे ते लवकरच करू आपण.
येस, आमच्याकडे वेगवेगळ्या स्वरूपाच्या तक्रारी असतात. साधारण दर दिवसाला एक पंचवीस ते तीस तक्रारी ऑन अँड ॲव्हरेज जर बघितलं तर येत असतात. त्यामुळे वेगवेगळ्या स्वरूपाच्या तक्रारी असतात. म्हणजे साधारण कुत्रे खूप भुंकतायत आणि लोकांना झोप येत नाही आहे, यापासून ते डॉग बाईटपासून ते असंख्य वेगवेगळे किंवा लोक रस्त्यावरती डॉगला फिडिंग करतायत आणि तिथं घाण साचते, अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या तक्रारी येत असतात.